तिथं आलं पाहिजे हा? काल आला नाही बोलल्या.
नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi YouTube channel तुमचं सर्व स्वागत आहे. आज मित्रांनो मी जवळ शेळी बाजारामध्ये आलेला आहे. मित्रांनो आज काय बाजार भाव आहे तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो. तर संपूर्ण शेळ्या आलेल्या आहेत मित्रांनो, व्यापाऱ्याच्या पण शेळ्या आलेल्या आहेत, ते संपूर्ण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. पाहू शकता शेळ्याची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो.
बरोबर घ्या.
ही घेतली बापू.
घेतली का?
हा,
काय हिची काय सांगली किंमत?
केवढ्याला घेतली सांगा.
ते मागायले दादा, रुपा काढा. ते मागायले और मी द्यायलो, मी सांगितले त्यांना. हा, साठ हजार म्हणलं तुम्ही चाळीसला भेटत नाही दादा.
सांगा, सौदा चालू आहे दोघांचा.
काढा रुपा काढा, अशी मागा.
एक रुपया देता पाचशे लक्ष्मी.
हा बोला, दोन्ही गामी आता चाळीस हजाराला देतो, पंचावन्न हजारला देतो दादा. काय देता चाळीस हजारच्या वरी?
एक रुपया
नाही का? हे चाळीस हजारला देत नाही दादा.
चार रुपये जा तिकडे नांदेडच्या पलीकडे.
बोला,
दोन्हीची काय सांगली?
त्यांच्या दोन्हीचे पंचावन्न हजार सांगितले आम्ही.
पंचावन्न हजार सांगायला मित्रांनो.
हा हा, माझा नंबर आहे शहाऐंशी झिरो पाच पाचशे सत्याहत्तर चारशे सहासष्ट.
तर कोणाला नंबर सांगा तुमचा, फोन नंबर. हा, नाव काय तुमचं?
शेख जावेद शेख मुनीर, राहणार जिल्हा हिंगोली.
हा, तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
गावरान शेळ्या आहेत चांगल्या, नंबर एकच्या गॅरंटी बा. तिळभर बट्टा वापस आपला, तिळभर बट्टा वापस आपला.
शाळा पाहू शकता मित्रांनो.
कोणी संपर्क करा.
बरं झालं का?
किती तिसऱ्या वितानात का?
ही दुसऱ्या नाही, तिसऱ्या नाही, दुसऱ्या नाही, त्या दोन्ही शेळ्या आहेत.
हा, दोन शाळा पाहू शकता मित्रांनो. तिसऱ्या नाही, दुसऱ्या नाही ना?
हा, दुसऱ्या ना. हे शेळी पहा सोडून एकदा क्वालिटीची शेळी का लहान नाही ती. सोडा बकरी.
पाहू शकता मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता शाळेची. हे तिसऱ्या वितान आहे आणि दुसऱ्या वितान आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर पण दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आज मित्रांनो खूप मोठ्या प्रमाणात शेळ्या आलेल्या आहेत आपल्या जवळ शेळी बाजारामध्ये. तर संपूर्ण तुम्हाला शेळ्याची काय किंमत आहे सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता शेतकऱ्याच्या पण खूप मोठ्या प्रमाणात शेळ्या आलेल्या आहेत. काय सांगली व्हायची?
हिची सांगितले अठरा हजार.
अठरा हजार का?
वरी करा दोन
किती वितान आहे? किती वितान आहे? दुसरं वितान आहे का? तर तुमचा फोन नंबर सांगा.
अठ्याहत्तर अठ्याहत्तर बावीस झिरो पाच शहात्तर सत्तेचाळीस.
हा हा ठीक आहे. तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल त्या नंबर कॉन्टॅक्ट करू शकता.
या तात्याचं घ्या, या तात्याचं घ्या.
याचं काय सांगली?
सतरा सतरा.
सतरा हजार. गाभण आहे का?
नाही.
किलो आहे मित्रांनो, सतरा हजार किंमत सांगायला त्या शेळीची. हिची काय सांगली?
तिचे
साडे तेरा का?
हा याला झाली.
या झाली मित्रांनो. कोणाला पाहिजे असले तुम्ही जवळ शेळी बाजारामध्ये भेट द्या मित्रांनो. बाबा याची काय सांगली?
तिचे दहा.
दहा हजार मित्रांनो. पहिला आहे का?
दुसऱ्या नाही, दुधाची.
दुसऱ्या ना गाभण आहे आता, दुधाची आहे मित्रांनो.
मागायला माणूस यायला.
आज काय ऑफर आहे का नाही?
आज ऑफर फ्री आहे, फ्री आज सणारला फ्री आहे.
काय आहे आज फ्री आहे का? हिची काय सांगली किंमत?
किंमत ना फ्रीच येतात, फक्त गिऱ्हाईक पाहिजे आपल्याजवळ.
फ्री आहेत का? गिऱ्हाईक पाहिजेत.
हा या साडे तेरा द्या, हिचे साडेआठ.
सांगा ना याची किंमत काय? हिची काय सांगली? लंगोटी व्यापारी यांची मित्रांनो शेळ्या आहेत या. तर प्रत्येक व्हिडिओमध्ये नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
पुन्हा पाच हजार कमी.
चाळीस आणि पन्नास नाही, बावीस ला दोन दटलेल्या.
बावीसला दोन मित्रांनो आज ऑफर आहे. लंगोटी व्यापारी यांच्यापाशी ऑफिस आहे.
चाळीस आणि पन्नास हजार नाही.
शाळा पाहू शकता मित्रांनो.
बघा शेळ्या, एका माणसाला न उचलल्या शेळ्या बावीस ला दोन.
बावीसला दोन हात मित्रांनो.
हा दिल्या शेळ्या बावीस ला दोन दिल्या त्या.
दिल्या का या?
हा चार चार पिल्याच्या शेळ्या त्या बावीस ला. वीस ला एकोणीस ला तुम्हाला आज फ्री आहे फक्त, तिथं नाव द्यायचं आपल्याला तिकडं.
हे दावण तुमचे आहे का?
हा ते इकले सगळे.
विकलेत का? हे विकलेले आहेत मित्रांनो. लंगोटी व्यापारी यांच्या दावण आहे, दावणीचे आहेत मित्रांनो. शेळ्या पाहू शकता. किती आणले आज? काय बाबा? तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी शेळ्या खूप चांगल्या शेळ्या आलेल्या आहेत मित्रांनो. संपूर्ण शेळ्याची काय किंमत आहे सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. शेळ्या पाहू शकता.
आमचे घ्या आता.
का किती आणले शेळ्या? दोनच आणले का?
सहा आणले होते, दोन चार आहे.
चार राहिले का? हिची काय सांगली किंमत?
हिचे साडे दहा म्हणायची.
साडे दहा. पहिला रू आहे का?
हो, पहिला येताना
गाभण आहे का?
हा
गाभण आहे खाली.
नाही नाही खाली हिचे साडे अकरा म्हणायचे.
हिची काय सांगली? साडे अकरा. पहिला रू आहे.
हा, ही एकदा गेलेली.
एकदा लिहिली आहे मित्रांनो.
या ना इकडे, त्या याने शूटिंग मध्ये नका जाऊ तुम्ही.
नंबर दिलेला आहे मित्रांनो. प्रत्येक व्हिडिओमध्ये नंबर असते, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. हिची काय सांगली हो?
कशाला गेली हो द्या की आपलं तिकडे कोण आहे बोल, तिकडे होते इकडे आपलं.
विकली का?
इथे सांगले साडे पंधरा.
साडे पंधरा का?
हो, दुसरं येत आहे, एक लिटर दूध आहे.
या पहिला रू आहे का दुसरा? दुसरं. एक लिटर दूध चालू आहे मित्रांनो या शेळीला, पाहू शकताय.
हो हो हो.
आणि
हिची काय सांगली भाऊ? घेतली का? केवढं घेतली? हा साडेबाराला घेतली मित्रांनो शेळी, पाहू शकता तुम्ही. गाभण आहे का?
पिले मागितले बत्तीस हजार ताणे याच्यावर
हिची काय सांगली काका?
पस्तीस हजार दिले, तीन पिले
पस्तीस हजार मित्रांनो. तीन पिली, दोन बकरी आणि एक पाट आहे. पस्तीस हजार किंमत सांगायला पाहू शकता शेळी.
पस्तीस पस्तीस. हे बघा, हे तीन पिले
शेळी पाहू शकता मित्रांनो. किती होता नाही?
तिसऱ्या नाही.
तिसऱ्या मित्रांनो हिच्या खाली तीन पिली आहेत. पिली पाहू शकता, दोन बकरी एक पाट आहे.
अकरा नाही, साडे तेरा.
हो, तुमचा एकदा नंबर सांगा, नंबर सांगा तुमचा.
नव्वद अकरा पंच्याहत्तर बत्तीस वीस.
तर मित्रांनो शेळी पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. शेळी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर आहे. तिच्या खाली तीन पिल्ले आहेत.
न्या तुम्ही दोनशे.
या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता शेळ्या खूप मोठ्या प्रमाणात जवळ बाजाराच्या शेळ्या मार्केट भरलेलं आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. या ठिकाणी मित्रांनो शेतकऱ्याच्या पण शेळ्या आलेल्या आहेत. संपूर्ण शेळ्या तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. खूप मोठ्या प्रमाणात शेळी बाजार भरलेला आहे, पाहू शकता. का काय सांगली हिची किंमत? हिची हिची पंधरा हजार का? गाभण आहे का?
आणि चौदाला देऊन टाकायची.
चौदा देऊन टाकायची मित्रांनो. आज ऑफर लागलेली आहे खूप मोठ्या प्रमाणात शेळी. काय हिची काय सांगली हो?
हिचे पंधरा.
पंधरा हजार का? गाभण आहे का?
गावाला तेरा देऊन द्यायची.
तेरा द्यायची मित्रांनो. आज खूप मोठ्या प्रमाणात या ऑफर लागलेली आहे आपल्या जवळ बाजारामध्ये. भाऊची काय सांगली?
साडे बावीस.
साडेबावीस. गाभण आहे पण. फोन नंबर सांग.
शहात्तर वीस चाळीस सेहेचाळीस चौवेचाळीस.
त्या मित्रांनो या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. योग्य दरामध्ये तुम्हाला शेळ्या भेटतात.
वसमतला या म्हणा, वसमतला बघ लय ऑफर लागणार आहे, पंधरा सोळाशे आणणार आम्ही.
वसमतच्या मंगळवारच्या बाजारामध्ये भेट द्या मित्रांनो. पंधरा सोळाशे आणणार मित्रांनो व्यापारी. तर ऑफर खूप चांगली आहे, तर तुम्ही येऊन लाभ घेऊ शकता आपल्या वसमतच्या शेळी बाजारामध्ये.
वसमतला आणणार आहे शेळ्या विचारा.
मंगळवारी बाजार असतो मित्रांनो, भेट द्या तुम्ही आणि दादाला भेट द्या मित्रांनो बाजारामध्ये.
पंधरा शेळ्या आणणार आहे.
पाहू शकता शेळ्या. हिची काय सांगली किंमत? सोळा. हिच्या खाली किती पिले आहेत? हिच्या खाली किती पिले आहेत? दोन पिले आहेत मित्रांनो. सोळा हजार किंमत सांगायला तर पाहू शकता तुम्ही. हे दोन पिले आहेत ना? काय हिची काय सांगली हो किंमत? अठरा हजार का? किती विता नाही? तिसऱ्या नाही का? तिसऱ्या नाही मित्रांनो. अठरा हजार किंमत सांगायला तर गाभानाशी पाहू शकता. तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी बकरी पण आहेत. मागालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही कमेंट केली ती बकरी दाखवा म्हणून. हे काय सांगली हो पिल्याची किंमत?
पिल्याचे साडेतीन.
साडे साडेतीन हजार का? साडेतीन हजार सांगायचं मित्रांनो बकऱ्याचे. पाहू शकता या कॉलमध्ये पिले पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. नंबर सांगा तुमचा.
नंबर बहात्तर एकोणीस अठ्ठ्याऐंशी सोळा बत्तीस.
हा तर मित्रांनो कोणाला बकरी पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता मित्रांनो. बाबा काय सांगायची किंमत?
साडेसहा.
साडेसहा का? साडे हजार साडेसहा हजार.
बरोबर आहे.
या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता आपल्या जवळ बाजारामध्ये सर्वात बुटके जातीचं बकरा आलेला आहे. साडेआठ का हजार किंमत सांगाल तर? साडेआठ हजार किंमत सांगायचं मित्रांनो. बरबडी म्हणतात ना जातीला. तर पाहू शकता मित्रांनो क्वालिटी. साडेआठ हजार किंमत सांगायला तर. त्या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता. काका काय सांगली याची किंमत? हा बावीस हजार का? ए पिले गाभा नाही का? पिली आहे तिला गाभा नाही मित्रांनो.
फिरवायला
हिची काय सांगली?
वीस हजार.
हा वीस हजार का? तुमचे फोन नंबर सांगा. फोन नंबर सांगा.
नव्वद बावीस एकसष्ट चौदा एकोणीस.
हा हा या मित्रांनो नंबर कॉन्टॅक्ट करू शकता. हिची काय सांगली बाबा? पिल्लू का हिच्या खाली?
किलो नाही, खाली.
खाली आहे मित्रांनो. तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी बारके पिल्ले आहेत.
दहा हजार.
एक पिल्ल्याची काय सांगली?
पाच हजार.
पाच हजार का? पाच हजार सांगायला तर कमी जास्त होईल ना?
बरी करा की.
तर नंबर सांगा तुमचा.
शहाण्णव एकोणनव्वद एक्क्याण्णव छत्तीस झिरो आठ.
हा तर मित्रांनो मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही कमेंट केली त्या या कॉलेजमध्ये पाहिजे असली तर पाच हजार मध्ये भेटेल, किंमत कमी जास्त होईल. मित्रांनो व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अशीच तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रात व्हिडिओ पाहायला भेटणार आहेत.